नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ग्रामसेवक त्यानंतर आरोग्यसेवक या पदभरती संदर्भात अद्यापपर्यंत परीक्षा झालेल्या नाहीत. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे पेसा क्षेत्राच्या अंतर्गत एकूण 13 जिल्हे येतात, तर त्या 13 जिल्ह्यातील एकूण 17 संवर्गाच्या ज्या परीक्षा झाल्या होत्या, म्हणजे अनुसूचित क्षेत्रातील 17 संवर्गाच्या ज्या परीक्षा झाल्या होत्या त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. म्हणजेच ग्रामसेवक परीक्षा त्यानंतर आरोग्यसेवक परीक्षा पेसा क्षेत्राची परीक्षा होऊ शकते का, या संदर्भाचे एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ती अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आरोग्यसेवक या पदभरती संदर्भात जर तुम्ही तयारी करत असाल तर जर तुम्हाला टेस्ट सिरीज जर जॉईन करायचं असेल तर 100 रुपयामध्ये टेस्ट सिरीज जॉईन करू शकता, 50%चं डिस्काउंट आहे. जर तुम्हाला नोट्स हवे असतील तर फक्त तुम्ही 50 रुपयामध्ये त्या ठिकाणी नोट्स घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला Digital JK हे प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी अशा प्रकारच्या नोट्स या ठिकाणी बाय करू शकता. ग्रॅव्हिटेशन चॅप्टर असेल, त्यानंतर विज्ञान भाग 1च्या नोट्स असतील, सजीवातील जीवन प्रक्रिया भाग 1 असेल, सजीवातील जीवन प्रक्रिया भाग 2 असेल, प्राण्याचे वर्गीकरण असेल, त्यांना अनुवंशिकता असेल किंवा पर्यावरण व्यवस्थापन असेल, प्रत्येक टॉपिकनुसार तुम्ही त्या ठिकाणी नोट्स बाय करू शकता फक्त 50 रुपयामध्ये. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, 6 मार्च 2024 रोजी एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने जाहीर करण्यात आलेलं आहे. तर सार्वजनिक आरोग्य विभाग तत्सम अभियान संचालनालय, राष्ट्रीय आरोग्य अभियान, त्यानंतर संचालनालय आरोग्य सेवा मुंबई, त्यानंतर सहसंचालक आरोग्य सेवा हिवताप रोग नियंत्रण असेल पुणे. तर विषय पहा, अनुसूचित क्षेत्रातील पेसा म्हणजे 17 संवर्गाच्या सरळ सेवा पदभरतीच्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयात येथे दाखल असलेली याचिकेबाबत सामान्य प्रशासन विभागाचा 13/10/2024चे जे काही 23चे जे पत्र आहे, तर त्या पत्रानुसार या ठिकाणी सविस्तरमध्ये आपण समजून घेऊया. त्यानंतर ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक या पदभरतीवर या पत्राचा परिणाम कशा पद्धतीने पडू शकतो या संदर्भाचे डिस्कस करूया. तर उपयुक्त संदर्भानुसार पत्राच्या अनुषंगाने कळण्यात येते की सामान्य प्रशासन विभागाचं दिनांक 13/10/2023 रोजी निर्गमित केलेल्या पत्रानुसार सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिका क्रमांक 14595/2023, उच्च न्यायालयाचा याचिका क्रमांक आहे 2548/2023. या सर्वोच्च न्यायालयातील पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत पेसा क्षेत्रातील विहित करण्यात आलेल्या 17 संवर्गातील पदभरतीच्या अनुषंगाने नियुक्ती देण्याची कार्यवाही करण्यात येऊ नये व गरज भासल्यास सार्वजनिक प्रशासन विभागाचे अभिप्राय घेण्यात यावे असे सर्व विभागास कळविले आहे.
तर या विभागानुसार म्हणजे 13/10/2023नुसार अद्यापर्यंत पेसा क्षेत्रातील कोणत्याही पदभरती संदर्भाचा डिसिजन घेतला नाही. तर सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आधिपत्याखालील अधिसूचित क्षेत्रातील 241 पदासाठीचे समुपदेशन पूर्ण झालेले आहे. काही नियुक्त आदेश उपसंचालक आरोग्य सेवा स्तरावर निर्गमित झाल्याची शक्यता लक्षात घेऊन PESA क्षेत्रातील आरोग्य सेवक पदावरील नियुक्त्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या उपरोल्लेखित प्रकरणी सामान्य प्रशासन विभागाचे पुढील आदेश मिळेपर्यंत स्थगित ठेवण्यात यावे व ज्या उमेदवारांना नियुक्ती दिले असल्यास सदर उमेदवारांना पदावर हजर करण्यात येऊ नये. म्हणजे मित्रांनो, आरोग्य विभागाच्या अंतर्गत ज्या ज्या पदासाठीच्या परीक्षा झाल्या होत्या त्याचा रिझल्टसुद्धा डिक्लेअर करण्यात आला होता. काही विद्यार्थ्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा झालेलं आहे आणि काही विद्यार्थ्यांना ऑर्डरसुद्धा दिले. तर त्या संदर्भात त्यांनी सूचना दिली आहेत की रिझल्ट डिक्लेअर केल्याच्या नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू नका. जर ज्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे, ज्यांना ऑर्डर दिले तर त्या विद्यार्थ्यांना जॉईन करू नका, असं आरोग्य विभागाच्या मार्फतचं हे महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक आहे, जे की पेसा क्षेत्राच्या अंतर्गत जी माननीय न्यायालयामध्ये केस चालू आहे तर त्या संदर्भाच्या अशा प्रकारच्या त्यांनी सूचना दिल्यात. तर या लेटरचा आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक या पदभरती संदर्भात सुद्धा फरक पडू शकतो. म्हणजे येत्या 15 तारखेला जो आरोग्यसेवक या पदासाठीच्या परीक्षा होणार आहेत तशा प्रकारचं टाइम टेबल आपल्या नेक्स्ट वीकच्या माध्यमातून डिक्लेअर होणार आहे, तशा प्रकारची इन्फॉर्मेशन आहे. त्यामुळं 15 तारखेपासून ही आरोग्यसेवक असेल, ग्रामसेवक असेल या पदासाठीच्या परीक्षा होऊ शकतात. पण कोणत्या होऊ शकतात तर नॉन पेसा क्षेत्राच्या अंतर्गत जे डिस्ट्रिक्ट आहेत म्हणजे 13 जिल्हे सोडून, फॉर एक्झाम्पलमध्ये मी परत एकदा रिपीट करतोय की पालघर जिल्हा असेल, त्यानंतर गडचिरोली जिल्हा असेल, त्यानंतर नांदेड जिल्हा असेल, त्यानंतर अहमदनगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, ठाणे जिल्हा असेल, जळगाव असेल, नाशिक असेल, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पेसा क्षेत्राच्या अंतर्गत जिल्हे येतात किंवा पेसा क्षेत्राचा कायदा ज्या जिल्ह्याला लागू आहे तर त्या जिल्ह्याच्या परीक्षा या फेजमध्ये होणार नाहीत. म्हणजे येत्या नेक्स्ट वीकमध्ये जी एक्झाम किंवा नेक्स्ट वीकच्या माध्यमातून जे टाइमटेबल डिक्लेअर होणार आहे ते जे टाइमटेबल असेल ते पूर्णपणे नॉन पेसा डिस्ट्रिक्टचं टाइमटेबल असेल. जसं की अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठीच्या ज्या परीक्षा झाल्या आहेत फक्त नॉन पेसा डिस्ट्रिक्टच्या परीक्षा झालेल्या आहेत, तर तशाच पद्धतीनं नॉन पेसा डिस्ट्रिक्टच्या ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक या परीक्षा होणार आहेत. 15 तारखेपर्यंत परीक्षा होऊ शकतात अशा प्रकारचे एक इन्फॉर्मेशन आहे. नेक्स्ट वीकच्या माध्यमातून आपल्याला समजून येईल की प्रत्यक्षात परीक्षा केव्हा होऊ शकतात. तोपर्यंत तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण महत्त्वपूर्ण लेक्चरसुद्धा सुरू केले, लेक्चरसुद्धा तुम्ही पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिले. जर नोट्स हवे असतील तर तुम्ही आपले Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.